मुंबईच्या आझाद मैदानामध्ये सुरू असलेलं मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरचं मनोज जरांगे- पाटील यांचं उपोषण आणि हे आंदोलन शासनाला आणि सरकारला नेमकं पेटवायचं आहे की मिटवायचं आहे असाच प्रश्न आता उपस्थित होऊ लागला आहे आणि अशाच प्रकारच्या प्रतिक्रियासुद्धा दिसत आहेत. कारण आज सकाळपासूनच ज्या काही बातम्या प्रसारमाध्यमांमध्ये सुरू झाल्या त्याच्यामध्ये प्रामुख्यानं असं दाखवण्यात येत होतं की मराठा आंदोलक कुठंतरी हुल्लडबाजी करत आहेत, रस्ते अडवत आहेत, रेल्वे रुळावरती उतरलेले आहेत आणि अगदी शेअर मार्केटमध्ये सुद्धा मराठा आंदोलक घुसलेले आहेत अशा पद्धतीच्या बातम्या येत होत्या. मात्र दुसऱ्या बाजूला मराठा आंदोलकांची सुद्धा एक भूमिका आहे, ती समजून घेतली पाहिजे की गेल्या 4 दिवसापासून हे उपोषण आझाद मैदानामध्ये सुरू असताना सरकारच्या बाजूचा एकही मंत्री या आंदोलनाला भेट देण्यासाठी आला नाही. मनोज जरांगे- पाटील असतील किंवा आंदोलकांशी चर्चा केलेली नाही आणि अशा प्रकारे मराठा आंदोलकांचा रोष एका बाजूला वाढत असताना दुसऱ्या बाजूला मराठा आंदोलक हे हुल्लडबाजी करत आहेत असा आरोप सरकारच्या वतीनं अगदी आज उच्च न्यायालयामध्ये सुद्धा करण्यात आला. आज उच्च न्यायालयामध्ये याच विषयावरती मराठा आंदोलनाचा जो काही प्रश्न आता पुढं प्रलंबित राहत आहे, सुटत नाही आहे, त्याच्यामध्ये तोडगा निघत नाही, या विषयावरती हायकोर्टामध्ये आज सुनावणी झाली आणि नेमकं या ठिकाणी उच्च न्यायालयात सरकारनं नेमकी काय भूमिका मांडली आणि आंदोलकांच्या बाबतच्या तक्रारी सरकारनं उच्च न्यायालयात कशा पद्धतीनं केल्या यावरूनच अशी सुद्धा आता चर्चा होऊ लागलेली आहे की सरकार कुठंतरी हे आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न करत आहे आणि अशा प्रकारची भूमिका सुद्धा आता जरांगे- पाटलांनी त्यांच्या आत्ताच्या प्रसारमाध्यमांशी केलेल्या संवादामध्ये त्यांनी व्यक्त केल्याचं दिसून येतं. ते असं म्हटलेले आहेत की आंदोलक हुल्लडबाज नाही आहेत तर सरकारच हुल्लडबाज आहे असा स्पष्ट आरोप त्यांनी सुद्धा केल्याचं दिसून येत आहे. नेमकं हे सगळं पडद्यामागं काय सुरू आहे आणि मराठा आंदोलन जे आहे सध्या मुंबईमध्ये सुरू असलेलं हे कोर्टाचा आधार घेऊन कुठंतरी मोडीत काढण्याचा प्रयत्न होतोय का, याच विषयावरती आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तसेच नेमकं आज कोर्टामध्ये काय झालं, याच्यामध्ये वकील सदावर्ते यांनी नेमकी काय भूमिका घेतलेली आहे याच्यावरती सुद्धा आपल्याला या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर बोलायचं आहे. यासोबतच आंदोलनाची पुढील दिशा काय असेल आणि शासनाला हायकोर्टानं नेमके काय निर्देश आज दिलेले आहेत हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात विषयच भारी. मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी जे काय आता मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आंदोलन गेल्या 4 दिवसापासून सुरू आहे आणि या ठिकाणी मराठा नेते मनोज जरांगे- पाटील यांचं उपोषण सुरू आहे. या उपोषणाकडे अद्यापही एकही मंत्री आलेला नाही. सरकारच्या बाजूनं निवृत्त न्यायाधीश संदीप शिंदे यांच्या समितीनं मनोज जरांगे- पाटील यांची 2 दिवसापूर्वी उपोषणस्थळी भेट घेतलेली होती आणि ही चर्चासुद्धा निष्फळ झाल्याचं दिसून आलं. विशेषतः जरांगे- पाटील हे असं म्हटले की मागासवर्गीय आयोगाच्या निगडीत ज्या काही प्रक्रिया आहेत याच्यासाठी तुम्हाला 2 महिन्याचा अवधी देतो, मात्र सरकारने सातारा आणि हैदराबाद गॅझेट जे आहे ते तातडीनं लागू करावं आणि यासाठी तुम्हाला एका तासाचा सुद्धा वेळ देणार नाही आणि या विषयावरचा GR जर निघाला तरच हे मी उपोषण मागं घेईन, आंदोलन परत घेईन अशा पद्धतीची भूमिका मनोज जरांगे- पाटील यांनी निवृत्त न्यायाधीश संदीप शिंदे यांच्या समितीसमोर घेतली. यावेळी शिंदे समितीनं असं सांगितलं की या सगळ्या प्रक्रियेसाठी वेळ लागणार आहे आणि याच्यासाठी अधिक अवधी आम्हाला द्यावा, तर ही मागणी पूर्णतः जरांगे पाटील यांनी फेटाळल्याचं दिसून आलं. यानंतर आता जे आंदोलनाचे पुढचे 2 दिवस गेले याच्यामध्ये सुद्धा कुठल्याही मंत्री गटानं किंवा मंत्र्यांनी जरांगे पाटील यांची आझाद मैदानामध्ये जाऊन भेट घेतलेली नाही, चर्चा केलेली नाही. यामुळं कुठंतरी मराठा आंदोलकांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष मुंबईसह राज्यामध्ये आता दिसायला लागलेला आहे. आणि याचाच एक परिणाम म्हणून मराठा आंदोलकांनी आज CSMT स्थानक असेल, यासोबतच मुंबईचे रस्ते असतील, रेल्वे स्टेशन असतील, अगदी त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या बाहेर सुद्धा कुठंतरी निदर्शनं करण्याचा किंवा एक आंदोलनाची धग वाढवण्याचा प्रयत्न केल्याचं दिसून आलं. मात्र झालं काय, तर आज सकाळपासूनच प्रसारमाध्यमांमध्ये विशेषतः टेलिव्हिजन मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात व्हिडिओ आणि फुटेज फिरायला लागले, ज्याच्यामध्ये मराठा आंदोलक ज्या कशा पद्धतीनं दंगा करत आहेत, हुल्लडबाजी करत आहेत, अशा प्रकारचे व्हिडिओ सातत्यानं दाखवायला सुरुवात झाली. आणि याच वेळी एक शंका उपस्थित होत होती की हे ज्या पद्धतीनं मीडिया कव्हरेज सुरू आहे याचा परिणाम कुठंतरी आंदोलन मोडीत काढण्यामध्ये होता कामा नये आणि अशा प्रकारचा आता युक्तिवाद सुद्धा हायकोर्टामध्ये आता झाल्याचं दिसून येतं. मराठा आंदोलन जे सुरू आहे याच्या निमित्तानं उच्च न्यायालयामध्ये जी काय आज सुनावणी झाली याच्यामध्ये कुठले न्यायमूर्ती होते, तर रवींद्र घुगे हे न्यायमूर्ती होते आणि गौतम अखंड यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली. आणि या सुनावणी दरम्यान राज्य सरकारनं विशेषतः जी काही महाधिवक्त्यांनी बाजू मांडली हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की जरांगे पाटलांचे जे आंदोलन आहे ते अटी आणि शर्तींसह सुरू होतं आणि या अटी शर्तींचं कुठंतरी उल्लंघन होत आहे आणि हायकोर्टानं जे काही निर्देश दिलेले होते त्याचं उल्लंघन हे मराठा आंदोलक करत आहेत असं सुद्धा सांगितलेलं आहे. आणि कुठंतरी उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशांचं सुद्धा पालन होत नसल्याचं राज्य सरकारनं कोर्टामध्ये सांगितलेलं आहे. यासोबतच त्यांनी असं म्हटलेलं आहे की जरांगे पाटील यांना कोर्टानं निर्देश द्यावेत अशी मागणी सुद्धा आता राज्य सरकारनं केलेली आहे. यासोबतच पोलीस देखील कायद्यानुसार पावलं उचलतील असं राज्य सरकारनं म्हटलेलं आहे आणि उच्च न्यायालयानं तातडीनं या प्रकरणामध्ये हस्तक्षेप केला पाहिजे, कारण जरांगे पाटील आणि आंदोलक आहेत, मराठा आंदोलक यांचा उद्देश अद्यापही स्पष्ट होत नाही अशा पद्धतीची भूमिका राज्य सरकारनं कोर्टामध्ये घेतलेली आहे. यासोबतच जे काही सध्या हुल्लडबाजी सुरू आहे रस्त्यावरती अशा बातम्या येत आहेत याच्या अनुषंगानं सुद्धा राज्य सरकारनं कोर्टामध्ये माहिती दिल्याचं समजत आहे. यासोबतच राज्य सरकारनं कोर्टामध्ये अशी भूमिका मांडलेली आहे की व्हिडिओद्वारे सरकारला धमकी देण्यात आलेली आहे आणि असं हे अनिश्चित काळासाठी दीर्घकाळ चालू शकत नाही, कारण असंच जर सुरू राहिलं तर आपल्या राज्यामध्ये कायद्याचं राज्य राहणार नाही अशा पद्धतीची भूमिका राज्य सरकारनं उच्च न्यायालयामध्ये घेतल्याचं दिसून येतं. आता दुसऱ्या बाजूला जे काही मराठा आंदोलकांवरती सातत्यानं टीका करतायत, विशेषतः मनोज जरांगे पाटील यांच्यावरती गेल्या अनेक दिवसांपासून जे टीका करताना दिसून येत आहेत ते ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी सुद्धा कोर्टात भूमिका मांडल्याचं दिसून येतं आणि त्यांनी सुद्धा या मराठा आरक्षणाचं जे काही आंदोलन आहे, जे मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण आहे याला त्यांनी विरोध केल्याचं दिसून येतं. आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की 29 तारखेला त्यांनी तक्रार दिलेली होती आणि आझाद मैदानावरचे जे काही वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत यांना सुद्धा त्यांनी परिस्थितीची जाणीव करून दिली आणि आता राज्यामध्ये जे काय मराठा मुख्यमंत्री नाही, इथं ब्राह्मण मुख्यमंत्री आहे म्हणून हे सगळं सुरू आहे, अशा पद्धतीचा अप्रत्यक्ष आरोपसुद्धा त्यांनी कोर्टामध्ये केल्याचं दिसून येतं. यासोबतच त्यांनी असं सुद्धा दाखवून दिलं उच्च न्यायालयाला की उच्च न्यायालय म्हणजे हायकोर्ट जे आहे मुंबईचं, त्याच्या बाहेर सुद्धा आंदोलकांकडून मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी सुरू आहे, असा आरोपसुद्धा त्यांनी सदावर्तेंनी तिथं केला. आणि यासोबतच आरक्षणामुळं हे सगळं आता जे काय राजकारण सुरू आहे याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप मोठ्या प्रमाणात आहे. विशेषतः राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शरद पवार हे नेते असतील, यासोबतच शिवसेनेचे उद्धव ठाकरे असतील, हे या आंदोलनाला रसद पुरवत आहेत, ट्रकनं या आंदोलनासाठी सप्लाय करत आहेत विविध वस्तूंचा, असा आरोपसुद्धा सदावर्तेंनी हायकोर्टामध्ये केल्याचं दिसून आलं. यासोबतच आंदोलनकर्ते शिवीगाळ करत आहेत आणि सुप्रिया सुळेंच्या बाबतीत जो काही प्रकार घडला म्हणजे त्यांच्यावरती बाटल्या फेकण्यात आला, त्यांना घेराव घालण्यात आला, याचा सुद्धा उल्लेख सदावर्तेंनी केल्याचं सांगितलं जात आहे. यासोबतच महिला पत्रकारांच्या बाबतीत चुकीच्या पद्धतीचे प्रकार घडलेले आहेत, वार्तांकनामध्ये अडथळे आणले जात आहेत आणि रुग्णालयांच्या आजूबाजूला सुद्धा मोठ्या प्रमाणात कोंडी झालेली असल्यामुळं पेशंट रुग्णालयात जाऊ शकत नाहीत. यासोबतच शाहीनबागचं जे आंदोलन झालं दिल्लीतल्या, त्या आंदोलनाप्रमाणे याची सुद्धा चौकशी केली जावी आणि आगामी निवडणुका समोर आलेल्या आहेत त्यामुळे राज्य सरकार काही करू शकत नाही, अशा प्रकारे सदावर्ते यांनी आंदोलनाच्या विरोधातली भूमिका उच्च न्यायालयामध्ये मांडल्याचं दिसून येत आहे. तर दुसऱ्या बाजूला कोर्टामध्ये जे आंदोलक आहेत यांच्या वतीनं म्हणजे मराठा आंदोलनाचे जे काही नेते आहेत मनोज जरांगे पाटील यांच्या वतीनं सुद्धा वकील हजर होते. यांनी असं सांगितलं की हे जी काही हुल्लडबाजी करणारी माणसं आहेत ती काही आंदोलनाशी संबंधित नाहीत, असा युक्तिवाद त्यांनी केला. यासोबतच त्यांनी असं सुद्धा सांगितलं की आंदोलनात ह्या काही चुकीच्या गोष्टी दिसत आहेत याला आमचं समर्थन नाही आणि जरांगे पाटलांनी हे असं करा म्हणून सांगितलेलं नाही, अशा प्रकारचा युक्तिवाद सुद्धा या वकिलांनी केल्याचं दिसून येतं. तर आता महत्त्वाचं म्हणजे उच्च न्यायालयानं याच्यामध्ये भूमिका एकंदरीत काय घेतलेली आहे हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. तर उच्च न्यायालय असं म्हटलेलं आहे की आंदोलक हे सगळीकडेच पसरलेले आहेत, मुंबईमध्ये विशेषतः CSMT स्थानक असेल, मंत्रालयाबाहेर सुद्धा ते आहेत आणि मुंबईतले रस्ते तुम्ही अडवू शकत नाही, मुंबईची दिनचर्या तुम्ही थांबवू शकत नाही, अशा पद्धतीचं मत उच्च न्यायालयानं व्यक्त केलेलं आहे. यासोबतच हायकोर्टाचे न्यायमूर्ती असंही म्हटले की उच्च न्यायालयाच्या बाहेरच्या आवारामध्ये न्यायमूर्तींच्या गाड्या सुद्धा अडवण्यात आलेल्या आहेत आणि अशा पद्धतीची तक्रार न्यायमूर्तींनीच केलेली आहे आणि अजून काही आंदोलनकर्ते मुंबईमध्ये येणार आहेत, तुम्ही त्यांना अडवणार कसं, अशी विचारणा सुद्धा त्यांनी राज्य सरकारला केलेली आहे. आंदोलनामध्ये काही समाजकंटक घुसलेले आहेत असं सुद्धा मत उच्च न्यायालयानं व्यक्त केलेलं आहे. यासोबतच ते वकिलांना म्हटले, म्हणजे मराठा आंदोलकांच्या बाजूने जे वकील होते त्यांनाही ते असं म्हटले की तुम्हाला याच्या आधीच आरक्षण दिलेलं आहे, म्हणजे साधारणतः कोर्टाला असं म्हणायचं असेल की यापूर्वीचं जे काही 10% आरक्षण दिलेलं आहे आणि तुम्हाला ते आरक्षण हवंय की नको अशी विचारणा सुद्धा न्यायालयानं या वकिलांना केल्याचं दिसून येत आहे. मात्र या सुनावणी दरम्यान उच्च न्यायालयानं अत्यंत स्पष्टपणे हे सुद्धा सांगितलेलं आहे की आंदोलन करण्याचा अधिकार सर्वांना आहे, या अधिकारापासून कुणालाही बाजूला ठेवता येणार नाही असंही उच्च न्यायालयानं म्हटलेलं आहे. यासोबतच उच्च न्यायालयानं असे निर्देश दिलेले आहेत की उद्या दुपारी 4 वाजेपर्यंत दक्षिण मुंबईतले सर्व जे काही आंदोलक पसरलेले आहेत त्यांना हटवा आणि आंदोलन फक्त आझाद मैदानामध्येच व्हावं अशा पद्धतीच्या सूचनासुद्धा त्यांनी दिल्याचं दिसून येतं. विशेषतः दक्षिण मुंबईमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जे काही आंदोलन पसरलेलं आहे, CSMT असेल, फाउंटन असेल, या ठिकाणचं आंदोलकसुद्धा हटवण्यात यावेत असं त्यांनी सांगितलेलं आहे उच्च न्यायालयानं. यासोबतच मुंबईमध्ये जे काही आंदोलक यायला लागलेले आहेत त्यांना मुंबईबाहेर ठाण्यामध्येच रोखा असं सुद्धा निर्देश उच्च न्यायालयानं दिल्याचं दिसून येतं. यासोबतच उच्च न्यायालयानं असंही म्हटलेलं आहे की आदेश जो काही यापूर्वी दिलेला आहे उच्च न्यायालयानं त्याचा कुठंतरी भंग या आंदोलनाच्या निमित्तानं झालेला आहे आणि 5000 आंदोलकांसाठीच परवानगी दिलेली होती आझाद मैदानामध्ये, ही संख्येची मर्यादासुद्धा ओलांडली गेली असल्याचं हायकोर्टानं म्हटलेलं आहे. यासोबतच असंही हायकोर्टानं सांगितलेलं आहे की सामान्य मुंबईकरांना कुठंही त्रास होऊ नये आणि ज्या काही गाड्या रस्ते अडवले जात आहेत हे सगळं थांबलं पाहिजे. अशा पद्धतीचा त्रास जर मुंबईकरांना होणार असेल तर हे योग्य नाही आणि उद्याच या विषयावरती पुन्हा एकदा सुनावणी होणार असल्याचं सुद्धा कोर्टामध्ये सांगण्यात आलेलं आहे. यासह जरांगे पाटील यांच्या माध्यमातून जे वकील उपस्थित होते यांनी मात्र अत्यंत स्पष्टपणे सांगितलं की रस्ते अडवायला काही जरांगे पाटील यांनी सांगितलेलं नाही, ती आंदोलनाची भूमिका नाही, अशा पद्धतीचं स्पष्ट वक्तव्य त्यांनी हायकोर्टामध्ये केलेलं आहे. आता याच विषयावरती उद्या नेमकं हायकोर्टामध्ये काय होतं, पुन्हा युक्तिवाद कशा पद्धतीनं होतात आणि हायकोर्ट याच्यामध्ये अजून काही प्रखर भूमिका घेतं का हे पाहावं लागेल. मात्र एकंदरीत असं दिसतंय की आज दिवसभरामध्ये सकाळपासून ज्या काही बातम्या येत होत्या आणि ज्या पद्धतीनं आंदोलनाला एक वेगळं वळण लागत होतं यावरून अशी आता चर्चा होत आहे की सरकारला सुद्धा हे असं होणं अपेक्षित होतं का? एक म्हणजे सुरुवातीपासून जरांगे पाटील यांनी मराठा समाजाचं OBCमध्ये समावेश व्हावा या मागणीवरती ते ठाम आहेत. यासोबतच त्यांनी असंही सांगितलेलं आहे की सातारा आणि हैदराबाद गॅझेट लागू झाल्याशिवाय, त्या संदर्भातला GR निघाल्याशिवाय हे आंदोलन संपणार नाही आणि इथून उपोषण सोडून मी जाणार नाही. एकतर माझा मृतदेह गावी जाईल नाहीतर हे आंदोलन आरक्षण घेऊनच संपेल, अशा पद्धतीचे दोनच पर्याय त्यांनी सरकारसमोर ठेवलेलं असल्यामुळं सरकारची सुद्धा कुठंतरी गोची झाल्याचं दिसून येतं. आणि सुरुवातीपासूनच असं एक लक्षात आलेलं आहे की हे आंदोलन सुरुवात होणार हे 4 महिन्यापूर्वी निश्चित असताना हे आंदोलन होऊ नये यासाठी शासनाच्या वतीनं सरकारच्या माध्यमातून फारसे ठोस काही उपाय योजण्यात आले नाहीत, त्या पद्धतीच्या चर्चा झाल्या नाहीत आणि जरांगे पाटलांना कुठंतरी मुंबईत येण्याच्या आधीच त्यांचं समाधान कसं होईल, आरक्षणाच्या पातळीवरती काही निश्चित तोडगा निघतो का यासाठी सरकारच्या माध्यमातून जे काही प्रयत्न होणं अपेक्षित होतं ते झाल्याचं दिसून आलं नाही. आणि यापूर्वीच्या आंदोलनांचा इतिहास जरी आपण पाहिला तरी साधारण असं सांगितलं जातं की 2003च्या दरम्यान तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कार्यकाळामध्ये समाजसेवक अण्णा हजारे यांचं आझाद मैदानामध्ये असंच एक उपोषण दीर्घकाळ सुरू होतं. मात्र त्यावेळीसुद्धा सरकारच्या माध्यमातून अण्णा हजारे यांच्याशी सातत्यानं संपर्क समन्वय ठेवण्याचं काम केलं जात होतं. विशेषतः काही सनदी अधिकारी असतील, स्वयंसेवी संघटनांचे प्रतिनिधी असतील यांच्या माध्यमातून अण्णा हजारे यांच्याशी 2003 साली चांगल्या पद्धतीनं संपर्क प्रस्थापित केलेला होता, चर्चा सुरू होत्या आणि त्या माध्यमातून ते आंदोलन संपवण्यात त्यावेळच्या सरकारला यश आलेलं होतं. आता गेल्या वर्षीचं उदाहरण असं सांगितलं जातं आहे, जे जानेवारी 2024मध्ये जेव्हा जरांगे पाटील हे मुंबईकडे कूच करत होते तेव्हा त्यांचं आंदोलन जे आहे किंवा त्यांचा जो काही मोर्चा होता तो पूर्णतः वाशीमध्ये, नवी मुंबईमध्येच अडवण्यात आला आणि त्या ठिकाणीच एकनाथ शिंदे यांनी त्यांच्याशी चर्चा केली. चर्चेतून काही एक तोडगा निघाला आणि त्याच्या बाबतीतला एक अध्यादेशसुद्धा जरांगे पाटील यांच्या हातामध्ये ठेवलेला होता. किमान त्यावेळच्या परिस्थितीमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आंदोलन थांबवण्याबाबत तात्पुरता प्रयत्न केल्याचं दिसून आलं आणि त्यामध्ये त्यांना यशसुद्धा आल्याचं दिसतं. आता अशा परिस्थितीमध्ये सध्याचा जर आपण विचार केला तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील या सरकारचे कोणीही मंत्री गेल्या 4 दिवसामध्ये जरांगे पाटील यांना भेटलेले नाहीत. यापूर्वी चर्चेच्या फेऱ्यासुद्धा कुठंतरी झाल्याचं काही दिसून येत नाही आणि जे शिंदे समितीनं भेट दिली ही चर्चासुद्धा कुठंतरी निष्फळ झाल्याचं दिसून येत आहे. आणि अशा परिस्थितीत आंदोलकांचा सरकारवरती रोष निर्माण होणं ही साहजिक स्वाभाविक बाब असल्याचं बोललं जात आहे. तर आता असंही लक्षात येत आहे की जरांगे पाटील यांनी आज आंदोलनाच्या ठिकाणी, उपोषणाच्या ठिकाणी आंदोलकांना एक विनंतीसुद्धा केलेली आहे, आवाहन केलेलं आहे आणि यावेळी ते असं म्हटलेले आहेत, सगळ्या पोरांना निरोप द्या, पाटलांना डाग लागेल, पाटलांना त्रास होईल अशी कोणतीही गोष्ट करू नये असं सर्व ठिकाणी असलेल्या समाज बांधवांना सांगा, असं आवाहन सुद्धा जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. यासोबतच ते असंही म्हटलेले आहेत की हे सरकारच कुठंतरी हुल्लडबाजी करत आहे आणि आंदोलनाला बदनाम करण्याचा प्रयत्न काही जण करत असल्याबाबतची शंकासुद्धा त्यांनी आज आंदोलनाच्या ठिकाणी व्यक्त केल्याचं दिसून येतं. तर मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतं की हे आंदोलन खरंच बदनाम करून मोडीत काढण्याचा डाव आखला जातोय का? यासोबतच हे आंदोलन आता मिटवायचं की पेटवायचं याबाबत सुद्धा कुठेतरी षडयंत्र कट सुरू आहे का? एका बाजूला आंदोलकांशी मनोज जरांगे पाटील यांच्याशी सरकारी पातळीवरती कोणतीही चर्चा करायची नाही आणि दुसऱ्या बाजूला हायकोर्टामध्ये मात्र आंदोलकाच्या बाबतीतल्या तक्रारी करायच्या, जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाविषयीच्या तक्रारी करायच्या आणि कुठंतरी हे आंदोलन थांबावं आणि याबाबतचे निर्देश हायकोर्टानंच द्यावेत अशा पद्धतीची मागणी सरकार नेमकी का करत आहे, याबद्दल तुमचं मत नेमकं काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसेच हे आंदोलन हाताळण्याच्या बाबत सरकार अपयशी ठरतंय का आणि आंदोलन जाणीवपूर्वक भडकवण्याचा प्रयत्न होतोय का, बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय का, हे सुद्धा आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच विशेष भारीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, विशेष भारीचं Facebook page Vishaych Bhari FB follow करायला विसरू नका. धन्यवाद.